कार्यक्रमाचं नावही रामरंगी रंगले आहे. आणि म्हणून हे जे मन आहे त्या मनाला रामरायाच्या नामाची थोडीशी बाधा व्हावी, म्हणजे बाकीची जी बाधा आहे ती दूर होते आणि आपलं मन त्या रामरंगामध्ये रंगावं. कारण राम राम सब कोई कहे ठक ठाकूर और चोर, राम राम सब कोई कहे ठक ठाकूर और चोर. म्हणाले राम राम तर सगळेच म्हणतात, ठक म्हणजे चोरही म्हणतो, ठाकूर म्हणजे गावचा ठाकूर पाटीलही म्हणतो, ठक ठाकूर और चोर. आणि त्या पाटलाच्या घरी चोरी करायला येणारा चोरही राम राम म्हणतो की बाबा रे मला गावानं बघितलं नाही म्हणजे मिळवलं. तर प्रत्येकजण राम राम तर म्हणतच असतो, पण जिस नाम से ध्रुव प्रल्हाद तरे वो नाम कुछ और. ज्या नामाने ध्रुव बाळ तरले, ज्या नामानं प्रल्हाद तरला, ते नाव काहीतरी वेगळंच आहे. आणि ते नाव कसं आहे तर दश इंद्रियांचा एक मेळा केला ऐसा गोपाळ कान्हा होत असे. या 10 इंद्रियांनी एकवटून त्या रामाला अशी जोरदार हाक मारावी की एकदा का मन एकाग्र झालं की माऊलीनी तर म्हणूनच ठेवलंय की देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी साधिले येल्या. म्हणजे सायुज्यता, स्वरूपता, समीपता हे सगळं काही साधता येतं, चारही मुक्ती एका क्षणामध्ये. पण त्या एका क्षणासाठी मनानं त्या रामाच्या चरणकमलापाशी ठाव घ्यावा, एवढंच तर मागणं आपलं आहे. ऐकूया मन हे राम रंगी रंगले.
आत्मरंगी रंगले, आत्मरंगी रंगले, मन राम रंगी रंगले, मन राम रंगी रंगले, राम रंगी रंगले, मन राम रंगी रंगले. मन राम रंगी रंगले, राम रंगी रंगले, मन राम रंगी रंगले, मन राम रंगी रंगले, मन हे राम रंगी रंगले, मन राम रंगी रंगले. आत्मरंगी रंगले मन, आत्मरंगी रंगले मन, आत्मरंगी रंगले रंगले रंगले, आत्मरंगी रंगले मन, विश्वरंगी रंगले, राम रंगी रंगले, मन राम रंगी रंगले, राम रंगी रंगले. राम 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 रंगी रंगले, मन राम रंगी रंगले.
राम आत्मरंगी रंगले मन, आत्मरंगी रंगले रंगले रंगले, आत्मरंगी रंगले. मन विश्वरंगी रंगले, राम रंगी रंगले, मन हे राम रंगी रंगले, राम रंगी रंगले. चरणी नेत्र गुंतले, चरणी नेत्र गुंतले, चरणी नेत्र गुंतले. चरणी नेत्र गुंतले, चरणी नेत्र गुंतले. आ चरणी नेत्र गुंतले गुंतले, चरणी नेत्र गुंतले, भृंग अंबुजातले, भृंग अंबुजातले, भृंग अंबुजातले, भृंग अंबुजातले, भवतरंग भंगले, राम रंगी रंगले, मन हे राम रंगी रंगले, मन राम रंगी रंगले, आत्मरंगी रंगले मन, आत्मरंगी रंगले मन, विश्वरंगी रंगले, राम रंगी रंगले, मन हे राम रंगी रंगले, राम रंगी रंगले, राम रंगी रंगले, राम रंगी रंगले.